Sharda's Home Flavourमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हेल्दी व्हेज सँडविच बनवणार आहोत. तर साहित्य बघून घ्या. इथे मी सँडविच ब्रेड घेतलेला आहे, tomato sauce, red chilli sauce, chilli flakes, Schezwan चटणी, mayonnaise veg, oregano flavour, oregano chaat masala, हिरवी चटणी बनवण्यासाठी कोथिंबीर, हिरवी मिरची, पुदिना, लसूण, अद्रक आणि इथे हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. 2 कांदे कट करून घेतलेले आहे, टमॅटो कट करून घेतलेला आहे, शिमला मिरची कट करून घेतलेली आहे, मीठ, तेल, ठेचलेला लसूण, हळद, लाल तिखट, धने पावडर, मोहरी, जिरं आणि बटाटे मी उकडून घेतलेले आहे. एवढ्या साहित्यामध्ये आपण हेल्दी व्हेज सँडविच बनवणार आहोत. अगोदर आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. तर त्यासाठी साहित्य बघा, पुदिना घालायचा थोडासा, कोथिंबीर भरपूर घालायची, तुमच्या चवीनुसार हिरवी मिरची घालायची, तिखट फिक्की कशी स्पायसी. तर 4-5 हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्या, 4-5 लसूण आणि अर्धा इंच आलं घालून घ्यायचं, अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आणि आता आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. तर थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मिक्सरला हे वाटून घ्यायचं. चटणी आपली रेडी झालेली आहे. आता आपण स्टफिंग तयार करूया. कढई तापून घेऊया. कढई गरम झालेली आहे. आता आपण 2 पळ्या तेल घालून घेऊया. गरम झालेला आहे. चिमूटभर हिंग घालून घ्यायचं, अर्धा चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं घालून घ्यायचं. जिरं मोहरी तडतडली की ठेचलेला लसूण घालून घ्यायचा. लसूण अद्रक ठेचून घेतलेली आहे. फ्राय करून घ्यायचं चांगलं. 4-5 हिरवी मिरची कट करून घेतलेली, ही पण ॲड करायची, ही पण फ्राय करून घ्यायची. मिरची फ्राय झाली की आपण मीडियम साईजचे चॉपरने कांदा बारीक करून घेतलेला आहे, हा पण याच्यात ॲड करायचा. गुलाबी रंग येऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा. आता कांदा आपला लाल होतोय तोपर्यंत आपण बटाटे मॅश करून घेऊया. मॅशरने मॅश करून घ्यायचे असे. अशा प्रकारे बटाटे मॅश करून घ्यायचे. कांदा चांगला आपला गुलाबी रंग येत आहे. याच्यात 2 टमाटे मी चॉपरला बारीक करून घेतलेले आहे, पण याच्यात ॲड करूया. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, थोडासा गरम मसाला, थोडंसं लाल तिखट, मीठ चवीनुसार मिक्स करून घेऊया.
मॅश केलेले बटाटे घालून घेऊ. चांगलं मिक्स करून घेऊया बटाटा आणि भाज्या. स्टफिंग चांगलं मिक्स झालं पाहिजे. थोडासा चाट मसाला घालायचा. आता या स्टफिंगमध्ये आपण अर्धा लिंबू ॲड टाकणार आहोत. अर्ध्यातला बी अर्धा घेतलेला आहे मी, हा एवढा याच्यात टाकून घ्यायचा लिंबाचा रस, म्हणजे सँडविच आपले छान चटपटीत लागतील. शेवटी कोथिंबीर, चिरलेली कोथिंबीर थोडी घालून घ्यायची आणि थोडं आणि परतून घ्यायचं, चांगलं मिक्स करायचं आणि गॅस बंद करून द्यायचा. स्टफिंग आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण सँडविच बनवून घेऊया. तर सँडविच बनवण्यासाठी मी एक सॉस बनवणार आहे. ह्या सर्व सॉसेसचा एक सॉस करणार आहोत आपण. टमॅटो सॉस टाकून घ्यायचा, तुम्हाला हवा तेवढा, 2 चमचे. रेड चिली सॉस 1 चमचा, शेजवान चटणी 1 चमचा घालायची, मेयोनीज टाकून घ्यायचं आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं छान. हा सर्व सॉसेसचा एक सॉस तयार करून घ्यायचा ब्रेडला लावायला. टेस्ट छान येते सँडविचला. तर छान मिक्स करून घ्यायचा. मिक्स केल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धा चमचा पाणी घालून घ्यायचं, म्हणजे हा सॉस आपला एकदम सॉफ्ट स्मूदी तयार होणार आहे. तर आता आपण सँडविच ब्रेड घेतलेले आहे. आता आपण याला चटणी लावून घेऊया. एक ब्रेडला ग्रीन चटणी लावायची. एका ब्रेडला हा सॉस आपण तयार केलेला आहे, हा लावून घ्यायचा. हे स्टफिंग तयार केलेले आहे सर्व व्हेजिटेबल्सचं, हे याला लावून घ्यायचं एका ब्रेडला. चिली फ्लेक्स थोडंसं टाकून घ्यायचं आणि थोडंसं ऑर्गॅनो टाकून घ्यायचं. हे तुमच्या आवडीनुसार आहे, ऑप्शनल एकदम. अमूलचं चीज आपण असं किसून घालायचं, तुम्ही तुम्हाला आवडीनुसार घालू शकता. असं प्रेस करून घ्यायचं हाताने थोडंसं नॉर्मल. गॅसवर पॅन गरम केलेला आहे, त्याला आपण तुम्ही बटर लावू शकता. मी घरचं हेल्दी तूप लावत आहे, गावठी गाईचं. तर आणि आता हे सँडविच आपण भाजून घेणार आहोत. अशा प्रकारे होऊ द्यायचं एक साईड. हे बघा, दोन्ही बाजूने उलट पलट करून सँडविचला चांगलं टोस्ट करून घ्यायचं, भाजून घ्यायचं.
हे बघा, सँडविच आपलं रेडी झालेलं आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. सँडविच रेडी झालेलं आहे. आता आपण याला अशा तुम्ही पाहिजे तशा शेपमध्ये कट करून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे एकदम कुरकुरीत सँडविच क्रिस्पी टेस्टी झालेला आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही बनवू शकता. अशा प्रकारे आपलं व्हेजिटेरियन हेल्दी सँडविच तयार झालेलं आहे. खूप टेस्टी, मस्त आणि चटकदार लागतं. तर नाश्त्यासाठी खूप छान रेसिपी आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसं वाटले. तर हेल्दी खा, स्वस्त राहा, मस्त राहा. Thank you.